नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sharad Rathod, Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीचा जिल्हा प्रतिनिधी आहे. आज या ठिकाणी म्हणजे एक छोटासा गाव आहे, भाऊ गाव हा बटाण खुर्द, लहाने पण म्हणतात त्याला.
पठाण.
आणि या ठिकाणी धरती कंपनीचं मेरिट हा वाण लागवड झालेला आहे. तर आदर्श शेतकरी आमचे शेळके काका आणि त्याचबरोबर परिचित शेतकरी भाऊसाहेब वीर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज आपण धरती कंपनीचा जो मेरिट वाण आहे त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आणि आज लागवड पासून आतापर्यंत वाण कसा वाटला, कारण त्यांच्याकडे हा प्रथमच मेरिट वाण लावलेला आहे. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्याकडून, आपल्या आदर्श शेतकऱ्याकडून माहिती घेऊया. त्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा आणि किती बाय किती लागवड आहे, कधी लागवड केलेली आहे, तर या संदर्भामध्ये आपण व्यवस्थित माहिती घेऊया. नमस्कार अं, काका, आपलं नाव?
नमस्कार. चतुर्भुज लक्ष्मणराव शेळके, गाव पठाण खुर्द, तालुका अकोट, जिल्हा जामनेर.
अच्छा, गाव? अच्छा, तर तुम्ही कोणत्या कंपनीची सरकी लावलेली?
ही धरतीच मेरिट मेरिट
धरती ॲग्रोचा मेरिट वाण लावलेलं आहे. आणि लागवड कधीची आहे?
ही पंधरा जून,
पंधरा जूनची लागवड आहे. आता किती बाय किती आहे?
ही चार बाय एक.
चार बाय एक लावलेले आहे. तर आतापर्यंत तुम्हाला पंधरा जून पासून तर आतापर्यंत वाण कसा वाटला?
चांगलं आहे.
चांगला वाटला. तर काय वाटलं जेणेकरून तुम्हाला आता सरकी चांगली वाटली?
रोगप्रतिकार शक्ती चांगली.
रोगप्रतिकार शक्ती. बरं, मला एक कळू शकेल का रोगप्रतिकार शक्ती का चांगली?
हे हिचे पानं जास्त आहे आणि जाड असून केसाळ लव आहे याच्यामध्ये.
मोठ्या प्रमाणात लव आहे.
हा हा
आणि तुम्ही आता परिचित शेतकरी आहे, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही शेजारी आहेत ना, तर तुम्हाला काय वाटतं?
हो, चांगली आहे.
चांगली.
हो
तर याचे जे काही आता बोंड वगैरे आहेत, जवळपास वीस वीस पंचवीस पंचवीस कैऱ्या तयार झालेल्या आहेत.
हा, चांगली संख्या मोठ्याची.
तर कैऱ्या पण चांगल्या आहेत.
हो, चांगली आहे. हो.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बाबा काय अडचण नाही?
लावा, लावायला काही अडचण नाही.
तर बोंडाची संख्या कशी आहे तुम्ही सांगू दाखवू शकता?
वीस वीस पंचवीस आहेत नाही काय?
वीस पंचवीस.
हा, पाच ते मोठे
तर आणि लागण्याची क्षमता कशी आहे, मालिका कशी आहे?
जवळ आहे, जवळ आहे.
एकदम जवळ आहे.
हा,
आज या ठिकाणी तुम्ही जर बघितलं मेरिट वान, मेरिट वान जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी पात्यांची जी संख्या आहे इथून यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पात्या आहे.
जास्त आहे. हा, एक एका पाते.
म्हणजे आता जर आताची जी नंबरिंग जर बघितली आपण, एक दोन तीन चार पाते आता आता सेट झालेले आहेत.
हा,
तर अजून तीन ते चार पाते अजून राहिलेले आहेत. आता बोंडाची संख्या बघितली तुम्ही, आता किती पाकळीचं बोंड आहे हा?
पाच.
पाच.
हम्म हम्म
एक दोन तीन चार पाच, पाच पाकळीचं बोंड आहे. आणि खरं खरं म्हणायचं म्हटलं तर यांच्याकडे म्हणजे काकाकडे जवळपास बरेचसे वाहनं आहेत.
हो,
त्या वाहनापैकी मेरिट हा वाहन वरचढ तर झालेलाच आहे, पण याची मालधारणा फुलधारणा जी आहे ती का दिसत नाही की याचे पानं जे आहेत ते मोठे आहेत, पानाची संख्या जास्त आहे आणि त्याला अटॅक कमी का आहे हे सर्व सर्वप्रथम सांगू देतो.
चांगलं. जास्त पाण्याची संख्या जास्त आहे.
लव लव जो आहे हा मोठ्या प्रमाणात लव आहे. पानं हे केसाळ आहे, तुम्ही बघू शकता पानं हे केसाळ आहे. या, या ठिकाणी बघू शकता पानं केसाळ आहे. तर पानं केसाळ असल्यामुळं आणि याचा जो खोड आहे तो खोड अत्यंत मजबूत आहे आणि मालिकाची संख्या आहे ती जवळजवळ मालिका संख्या आहे आणि मध्यम बोंड आहे, काय जास्त मोठा बी नाही जास्त छोटा बी नाही आहे आणि एकदम चांगले लवकर येणारा वाण आहे. तर मी काकांना सांगतो, शेळके काकांना, की वाण तुम्हाला चांगला वाटलं का?
चांगला आहे, चांगला
आणि आपले परिचित शेतकरी वीर काका, तुम्हाला कसं वाटलं वाण?
आहे. चांगले चांगलं आहे.
आताच्या परिस्थितीत कसं आहे वाण? चांगला आहे. तर या ठिकाणी परत परत एकदा तुम्हाला बोंडाची संख्या दाखवून देतो. या ठिकाणी पानं जास्त असल्यामुळं हे बोंड जास्त दिसत नाहीये आणि धरती कंपनीचा जो मेरिट वाण आहे ते लावायला पुरतं का? पुरतं का? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ला पुढच्या वर्षी लावणार का?
हो
आणि रोगप्रतिकारशक्ती आणि रसशोषक किड्यांचा प्रादुर्भाव कमी आहे, फवारणीचा खर्च पण वाचलेला आहे.
हो कमी आहे. वास वास
तर धरती कंपनीचा जो मेरिट वाण आहे तो अत्यंत चांगला आहे आणि लवकर येणारा वाण आहे. रसशोषक किड्यांना थोडं कमी अटॅक असणारा वाण आहे आणि येणाऱ्या काळा भविष्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना लागवड केलेली आहे आणि ते शेतकऱ्यांना काय संवाद करतील सांगा, शेतकऱ्यांना काय आपण सांगू इच्छिता?
लावा लावा समोर लावायला काय हरकत नाही.
तर ओके, धन्यवाद.